सनस्क्रिन लोशन लावल्यानंतर तुम्हाला सुद्धा तुमचा जो चेहरा आहे तो काळा पडल्यासारखा वाटतो का? जर वाटत असेल तर ताईनो हा जो व्हिडिओ आहे संपूर्ण पहा. चेहरा काळा पडण्यामागची जी कारणं आहेत किंवा सनस्क्रिन लोशन लावण्याची योग्य पद्धत कोणती आहे ती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते बाय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, बऱ्याचदा डॉक्टर सांगतात आपल्याला, बऱ्याचदा म्हणण्यापेक्षा हमखास डॉक्टर आपल्याला काय सांगतात की चेहऱ्याला सनस्क्रिन लोशन लावलं पाहिजे, किंवा ब्युटिशियन सुद्धा सांगतात की चेहऱ्याला या या प्रकारचं सनस्क्रिन लोशन जे आहे ते लावा. पण जेव्हा आपण खरंच सनस्क्रिन लोशन लावायला लागतो तर त्यानंतर पंधरा ते वीस दिवसाच्या आतच आपला चेहरा जो आहे तो काळा पडतो. हो, अगदी खरं आहे, हे चेहरा जो आहे तो काळा पडतो. आता हा चेहरा का काळा पडतो यामागचं कारण जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, जेव्हा पण आपण सनस्क्रिन लोशन लावतो तेव्हा चेहरा धुतो आणि डायरेक्ट सनस्क्रिन लोशन लावतो, तर असं अजिबात करायचं नाही. आपल्याला सनस्क्रिन लोशन लावण्याची एक योग्य पद्धत आहे, त्या पद्धतीनं हे लोशन जर लावलं म्हणजे सनस्क्रिन लोशन जर लावलं तर अजिबात आपला चेहरा जो आहे तो काळा पडत नाही. चेहरा काळा पडण्यामागचं महत्त्वाचं कारण हेच आहे की आपण चेहरा धुतल्या धुतल्या लगेच सनस्क्रिन लोशन लावतो, तर असं अजिबात करायचं नाहीये. तर काय करायचंय बघा, जेव्हा पण आपण सनस्क्रिन लोशन लावणार असतो किंवा बाहेर जाऊ किंवा घरात असल्यानंतर सुद्धा सनस्क्रिन लोशन लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, जेव्हा आपल्याला सनस्क्रिन लोशन लावायचं आहे, आता सकाळ सकाळी उठल्या दिवसातून किती वेळा सनस्क्रिन लोशन लावावं असं सुद्धा मला प्रश्न दोन ते तीन वेळा प्रश्न आलेला आहे, पडलेला आहे की विचारलेला आहे की दिवसातून आपण किती वेळा सनस्क्रिन लोशन लावलं पाहिजे. तर ताईंनो, दिवसातून आपण कमीत कमी दोन वेळा सनस्क्रिन लोशन लावलं पाहिजे. तर बघा, जेव्हा पण आपण आंघोळ करतो तर साधारणतः सात ते आठच्या वेळेला आपली आंघोळ झालेली असते आणि त्यावेळेला जेव्हा तयार होतो तेव्हा आपल्याला सनस्क्रीन सकाळच्या वेळेस लावणं महत्त्वाचं आहे. जरी तुम्ही घरात राहत असाल तरी सुद्धा किंवा बाहेर जाणार असाल तरी सुद्धा सकाळी आपल्याला फ्रेश होताना किंवा तयार होताना सनस्क्रीन लोशन लावायचंच आहे. तर कसं लावायचं, आंघोळ केलेली असेल किंवा चेहरा धुतलेला असेल तेव्हा आपल्याला सगळ्यात अगोदर चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावायचं आहे. चेहरा व्यवस्थित आपल्याला मॉइश्चराईज करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला साधारणतः दोन मिनिट वाट बघायची आहे. दोन मिनिट आपल्याला दोन मिनिटांनंतरच आपल्याला सनस्क्रीन लोशन लावायचं आहे. कधीही डायरेक्ट चेहऱ्यावरती सनस्क्रीन लोशन लावायचं नाही. तर काय लावायचं आहे, सुरुवातीला मॉइश्चरायझर लावायचं, चेहरा व्यवस्थित मॉइश्चराईज करून घ्यायचा आहे, दोन मिनिट सोडायचे आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला काय करायचंय, तुमचं आवडतं किंवा तुम्हाला जे पण डॉक्टरांनी सांगितलेलं आहे ते सनस्क्रीन लोशन लावायचं आहे. त्यानंतर बघा, परत आपल्याला लगेच मेकअप स्टार्ट करायचा आहे का? अजिबात नाही. तर पाच मिनिट ते सहा मिनिट आपल्याला गॅप ठेवायचा आहे. दुसरी म्हणजे दुसरी क्रीम लावण्या अगोदर तुम्ही काही लावा, मग फाउंडेशन लावा, बीबी क्रीम लावा, सीसी क्रीम लावा, काही लावा. तर किती आपल्याला वेळ द्यायचा आहे. सनस्क्रिन लोशन लावल्यानंतर ते पाच ते सहा मिनिटाचा वेळ द्यायचा आहे आणि त्यानंतर पुढचा मेकअप जो आहे तो करायचा आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही सनस्क्रिन लोशन नियमित लावला तर तुमचा चेहरा अजिबात काळा पडणार नाही. उलट चेहरा जो आहे तुमचा गोरा होण्यासाठी म्हणजे जे पण टॅन आहे ते रिमूव्ह होण्यासाठी मदत होणार आहे या सनस्क्रिन लोशनची. तर आशा करते लक्षात आला असेल. यापुढे ही पद्धत जी आहे ती तुम्ही फॉलो कराल. तुम्ही डॉक्टरांना सुद्धा विचारू शकता की काय करायचं, कशा पद्धतीनं हे सनस्क्रिन लोशन लावायचं आहे. डॉक्टर सुद्धा तुम्हाला अगोदर मॉइश्चरायझर लावायला सांगणार आणि त्यानंतर मग सनस्क्रिन लोशन लावायला सांगतील. तर आशा करते लक्षात आला असेल. यानंतर हीच पद्धत तुम्ही फॉलो कराल आणि तुमचा चेहरा जो आहे तो काळा पडण्यापासून वाचवाल. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहेत ते माझ्या चॅनलवरती म्हणजे आपल्या या चॅनलवरती येत असतात आणि हेअर केअर संदर्भात किंवा स्किन केअर संदर्भात जे पण प्रश्न असतील किंवा ज्या पण तुमच्या समस्या असतील त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायच्या आहेत, माझ्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. शक्य झालं तर मी त्यावरती व्हिडिओ नक्की बनवेन. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय.